नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामीमाऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सहा मे वार आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे स्वामीची पुण्यतिथी. या दिवशी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा, मंत्र, उपासना सर्व भक्त करत आहेत आणि ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा चौथे अवतार म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ हे दत्तात्रय महाराजांचे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जाते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या दंत दत्त संप्रदायात खूप महत्त्वाचं स्थान दिलं जाते. आपल्या स्वामींनी चैत्रकृष्ण त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथे आपल्या दत्त अवताराची कार्याची समाप्ती केली होती. त्यानुसार द दरवर्षी या तिथीला स्वामींची पुण्यतिथी येत असते. आज सहा मे वार सोमवार या दिवशी आलेली आहे स्वामींची पुण्यतिथी. म्हणून स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व स्वामी भक्त स्वामी सेवा चालू आहे. तर सर्व भक्त मनाभावातून स्वामींची पूजा आराधना करत आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व ज्या अडचणी आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होत असतात व या उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या काही संकट असेल, विघ्न असेल व त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये खूप संकट येत असेल, विघ्न येत असेल तर पहा तुमची जी इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होईल आणि सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते व तुमच्या नशिबात जे काही नाही ते स्वामी तुम्हाला योग्य तिथीनुसार योग्य वेळ आल्यानंतर तुमच्या पदरात नक्की तुमचं जी मनोकामना आहे ती पूर्ण करतील. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामीमाऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा सर्व स्वामी भक्त स्वामी सेवा चालू आहे, मंत्र उपासना चालू आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री गुरुचरित्र वाचन चालू आहे. कोणी सोळावा अध्याय वाचन चालू आहे तर कोणी चौदावा अध्याय वाचन चालू आहे. तर पहा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने तुमच्या जीवनातील तुमच्या जीवनातील सर्व दुःख आहे, संकट आहे व सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते. तर पहा त्याच प्रकारे आपल्या अवतीभोवती असे अनेक प्रकारची झाडे आहेत. त्यातील काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि श्री स्वामी समर्थ त्याचबरोबर माता लक्ष्मी यांचा वास असतो. यांच्या स्वरूपात हे झाडचं महत्त्व भरपूर आहे. अशाच या झाडामध्ये अतिशय महत्त्व दिलं जाणारं ज्यामध्ये देवी देवतांचा वास असतो ते म्हणजे उंबराचं झाड.
दत्तगुरू व श्री स्वामी समर्थ महाराजांचा या उंबराच्या झाडामध्ये वास असतो असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या उंबराची झाडाची पूजा विधिवत केली जाते. तर पहा, तुम्ही स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्या मंदिरासमोर नक्कीच उंबराचं झाड किंवा पिंपळाचं झाड दिसेल. तर पहा, हे जे दोन्ही झाडं आहे हे माता लक्ष्मी ही स्वरूप म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास या झाडामध्ये असतो. म्हणून ही झाडे जे आहे ते स्वामी मंदिर जिथे असेल किंवा दत्तगुरू यांचे मंदिर जिथे असेल तर त्या मंदिरासमोर हे आवर्जून झाड असते. म्हणून ह्या उंबर वृक्षाची झाडाची जी पूजा आहे त्या घरातील स्त्रिया करतात किंवा करता पुरुष करत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, उंबराच्या झाडाची पूजा का करावी? तर पहा, तुमच्या भरपूर दिवसापासून काही इच्छा असेल किंवा नोकरीबद्दल असेल, व्यवसाय असेल किंवा घरामध्ये भरपूर कर्ज झालेलं असेल किंवा घरामध्ये तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागलेलं असेल किंवा तुमचं मन घरामध्ये लागत नसेल, तुमचं मन इच्छा होत नाही की आपल्या मन कशामध्ये गुंतलेलं आहे, म्हणून काय करावे आणि काय करू नये असे जर तुम्हाला वाटत असेल, पैसा नसेल, कर्ज भरपूर झालेलं असेल, भरपूर संकट अडचणी, त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्य हे संपतच नसेल, त्यासाठी जो उपाय आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा नक्की करून पहा. तुमच्या जीवनामध्ये जे संकट आहे ते दूर होतील, विघ्न आहे ते दूर होतील. म्हणून हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय केल्यानंतर तुमचे सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य, विघ्न, संकट, अडचणी दूर होतात व तुमच्या नशिबात जे काही नसेल ते आपोआप तुमच्या नशिबात येऊन घडेल. तर पहा, स्वामीची सेवा कशी करायची आहे आणि उंबराच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्यांना तुम्हाला हिना अत्तर लावून व पाणी लावून स्वच्छ करून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर तुम्ही पंचामृत टाकून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे लाल रंगाचं, त्यावर तुम्हाला जी स्वामींची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू, चंदन, हिना अत्तर हे स्वामींना लावायचं आहे. त्यानंतर झेंडूचे फुले तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे जे फुले उपलब्ध आहेत ते फुले तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर एक दिवा तुम्हाला तुपाचा किंवा साध्या तेलाचा लावायचा आहे. त्यामध्ये अकरा तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत.
हळदी कुंकू लावायचं आहे दिव्याला आणि त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही पूजा कोणती करू शकता? तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अकरा माळीचा जप तुम्हाला करायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे व त्यानंतर श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र जे पारायण आहे, जे मराठी आवृत्ती आहे, ती पूर्ण वाचन एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आणि त्यानंतर आरती स्वामींची तुम्हाला म्हणायची आहे. आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्यामध्ये तुम्हाला तुम्ही खीर देऊ शकता, शिरा महाराजांना ठेवू शकता किंवा वरण भात भाजी पोळी किंवा पुरणाचा जो स्वयंपाक बनवलेला आहे तो ठेवू शकता. जसा तुम्हाला योग्य पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा जो नैवेद्य आहे हा आवर्जून ठेवावा. आणि त्यानंतर तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचन झाले आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे उंबराचं जे झाड आहे त्याला अर्पण करण्यासाठी एक कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे जे जल आहे ते तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा अकरा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जो स्वामींचा आवडणारा मंत्र आहे, हा जो दत्तात्रय गुरु महाराजांचा जो आवडता मंत्र आहे हा म्हणायचा आहे. अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर हे जल अर्पण केल्यानंतर एक तुपाचा किंवा साधा दिवा लावला तरीही चालेल. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, नमस्कार घ्यायचा आहे आणि जे वडाचं झाड आहे त्याला तुम्हाला जे डोकं आहे तुमचं ते ठेवायचं आहे त्यावर आणि तुमची जी मनातील इच्छा आहे, सात पिढ्याचे जे दारिद्र्य आहे, त्याचबरोबर घरामध्ये संकट आहे, विघ्न आहे, ते दूर करण्याकरिता तुम्हाला वडाच्या झाडाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. तर पहा, ही इच्छा बोलल्यानंतर अशी ही उपासना या स्वामी पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही केली तर नक्की स्वामी प्रसन्न होतील. दत्तात्रय गुरु यांचा आशीर्वाद तुमच्या नेहमी पाठीशी राहील आणि तुमचे जे संकट आहे, अडचणी आहेत त्या दूर होतील. असा हा उपाय श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आवर्जून करावा. तुमचे सर्व संकट विघ्न दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.